नमस्कार मित्रांनो, गेल्या आठवड्यापासून महाराष्ट्रात नरेंद्र मोदी, अमित शहा तसेच देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांच्या अनेक ठिकाणी सभा झाल्या, परंतु जनतेने त्यांना नाकारलेले दिसत आहेत. प्रत्येक वेळी त्यांच्या भाषणात भाषण सुरू झाले की लोक धूम ठोकत आहेत आणि भाषण ऐकायला सुद्धा थांबत नाही. अनेक ठिकाणी रिकाम्या खुर्च्या दिसत आहेत. तसेच आज ठाण्यामध्ये नमो रोजगार नरेंद्र मोदी रोजगार हा ठाण्यात वागळे इस्टेट येथे आज आणि उद्या भरवणार आहेत. त्याची सुरुवात आज झाली. त्या रोजगार मेळाव्यामध्ये सुद्धा ठाण्यात असून सुद्धा तरुणांनी पाठ फिरवलेली आहेत. नरेंद्र मोदी यांनी जी एवढा दिवस आश्वासनं दिली होती की 2 करोड नोकऱ्या देणार, ती पाळली नाही. त्यामुळे नमो रोजगार योजना फेक असून आम्ही तिथे जाऊन काय टाइमपास करायचं का, असं अनेक तरुणांनी मत व्यक्त केलं होतं. त्यामुळे अनेकांनी त्या रोजगार मेळाव्याकडे पाठ फिरवली. एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस हे सुद्धा आले असता तिथे त्यांना रिकाम्या खुर्च्या बघायला मिळाल्या. त्यामुळे शिंदे यांच्या मतदारसंघात जरी नमो रोजगार मेळावा घेतला असला तरी जनतेला ते मात्र आवडलेलं नाही. त्यामुळे आता येत्या काळात अजित पवार असेल, देवेंद्र फडणवीस असतील किंवा एकनाथ शिंदे यांच्या सभांना सुद्धा अशीच कमी खुर्च्या व कमी लोकांची गर्दी बघायला मिळेल, असं सगळीकडे आता चर्चा आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भाजप, शिंदे गट आणि अजितदादा पवार यांच्या पराभवाची ही चाहूल आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.